अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
घरातील अशांतता, कटकटी, भांडण नष्ट करण्यासाठी आपण हे उपाय करून बघा. निश्चितच 1000 पटीने नाही तर 1 लाख पटीने सांगते, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता हे उपाय काय बघा, अनेक उपाय करूनही आपल्याला समस्या येतच राहते. हारलेला असतो, वैतागलेला असतो, कुठलंही मग करायला आपण चिडचिड करतो. परंतु तुम्ही हा उपाय करून बघा. मी 1 लाख पटीने त्या आयडियासाठी खात्रीने सांगितले, कारण हा उपाय मी केवळ नाही आहे तर बरेचशा सेवेकऱ्यांनी करून त्यांना रिझल्ट ओकेच मिळालेला आहे. तर हा उपाय शनिवारी करायचा. गाईच्या शेणाचा दिवा तयार करा, नसेल तर विकत मिळतो केंद्रामध्ये आणा. दिव्यात तिळाचे तेल टाकून कापसाची वात लावा व एक खडा गुळाचा त्या दिव्यामध्ये टाकून तो दिवा प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवा, मेन प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवा. सुरुवात शनिवारपासूनच करा, संध्याकाळी लावा. ह्याचा रिझल्ट तुम्हाला अशांतता, कटकट, भांडण नष्ट करण्यासाठी उपयोग पडतो. घरातील निगेटिव्हिटी दूर होते. अक्काबाई बाहेर जाण्यास खूप मदत होते. अनुभव आणि प्रयत्न करताना आपल्या मनातील लहरी पॉझिटिव्हने तयार करा, तरच तुम्हाला ह्या उपायाचा प्रभाव दिसून येईल आणि आपल्याला हे लक्षणे दिसून येतात. आता कोणते लक्षणे बघा, तो रिझल्ट केल्यानंतर तुम्हाला जर हे 7 लक्षणे दिसले तर 100% तुमचे नशीब बदलणार. त्यासाठी तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं तो तोडगा करा, मग हे लक्षणे बारकाईने अंदाज घ्या किंवा अनुभव घ्या. वारंवार 11 11 किंवा 2 2 2 म्हणजे 222 दिसणे, हे आकडे दिसणे म्हणजे शुभ संकेत असतो. अचानक जुन्या नात्यांची आठवण येणे, कर्म क्लीनअप सुरू आहे म्हणजेच आपल्या कर्माची उन्नती होणे. थोडक्यात हे तुम्हाला जाणवत असले तरीही नशीब बदलतं. बघा, काही वेळा कारण नसतानाही काही सोडून द्यावंसं वाटणे, नवीन दरवाजे उघडणार आहेत याचा अनुभव मिळतो. चौथा बघा, झोप कमी, अशांतता जास्त, यामुळे आत्मा आपला उन्नतीकडे जात असतो आणि शुभ संकेत यायला मार्गी लागतात. त्याचप्रमाणे वेगळे अजब स्वप्न पडले की चांगले संकेत मिळतात. लोक अचानक दूर जाऊ लागतात, यामुळे नवीन ऊर्जा आपल्याला धारण करता येते. मन वारंवार सांगते की काहीतरी मोठं होणार आहे, विश्वास ठेव. ह्या गोष्टी का होतात तर अक्काबाई घरातून निघून गेल्यामुळे लक्ष्मी माता आपल्या शरीरावर, घरावर राज्य करत असते, त्यामुळे हे संकेत मिळतात. आणि हे संकेत मिळाल्यानंतरच आपले 7 संकेत जेव्हा आपल्याला एकत्रित मिळायला लागतात तेव्हाच आपले नशीब बदलतं. म्हणून मी 1000 नाही, 10,000 नाही तर 1 लाख पटीने अनुभव आल्याशिवाय राहणार नाही हे सांगितलेलं आहे. उपाय फक्त शनिवारपासून सुरुवात करा.
11 शनिवार करा, 21 शनिवार करा. शक्यतो 11 शनिवारातच तुम्हाला याचा रिझल्ट दिसून येतो. जर तुम्हाला जास्त प्रचंड त्रास असेल तर शुक्रवारी घर स्वच्छ करायचं, गोमूत्र शिंपडायचं बघा. त्यानंतर श्रीयम तत्वम सोहम स्वाहा दिवसभर नामस्मरण करायचं. दुसऱ्या शनिवारी मी जसा उपाय किंवा तोडगा धरा तो सांगितलेला आहे. फक्त गाईच्या शेणाची पंती करायची, त्यात तिळाचा दिवा लावायचा, त्यात थोडासा गुळाचा खोबरं, गुळाचा खडा टाकायचा आणि दीप प्रज्वलित. आता तुम्ही म्हणाल की दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिमला लावायचं, तर पूर्वेकडे तोंड करून लावायचा. आपल्याला यमाच्या दिशेला नाही लावायचा किंवा राक्षस दिशेकडे नाही लावायचा, तर पूर्वेकडे तोंड करून हा दीप प्रज्वलित करा आणि अनुभव घ्या.